हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आणि ताई आज खूप खुश आहे. काय?
हम्म, खुश होण्याचं कारणच असं आहे की इतके आपण व्हिडिओ बघतो यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक, ती नारायणपेठ साडीची जिथं बघा तिथे तीस तीस तीस.
हं.
मग म्हटलं चला आपण पण मागून बघूया, म्हणून मग आज आम्ही पण साडी मागवली आणि आमचं पार्सल आज आलेलं आहे.
हो मागवलं.
तर मग आम्ही ना चिक्कू कलर हा जास्तच व्हायरल आहे,
हो. हां, चिकू कलरची साडी नारायणपेठ जरा जास्तच व्हायरल आहे.
तर खूपच व्हायरल आहे.
सगळ्या ऑनलाईनमध्ये तर सगळ्यात जास्त व्हायरल आहे.
हां, तीच आहे.
पण आपल्याला तो कलर न मागवता आपण थोडा दुसरा कलर मागून पाहिला मिशोवरून.
हां, कलर न माग हां, मीशोवर.
तर कशी आली ती साडी त्याचा रिव्ह्यू पण तुम्हाला देतीलच आता.
हम्म. आता ती तुम्हाला आता आम्ही खोलून दाखवतो कशी आहे काय ती साडी.
हां, आणि आपण सांगू ती कशी आहे.
हो हो हो.
खोला खोला, काही नाही, खोला.
अरे त्याला हे घेऊ का?
सील असेल त्याला.
हम्म.
तर चला आता आपण पहिलं साडी खोलून साडीचा नाही का कपडा कसा आहे आणि काय आहे, कशी साडी नेमकी ना, कलर वगैरे आपण जसा मागवला तसा आलाय की नाही, तर मग कशी आली ती साडी नाही का, आणि आपल्याला ती कशी वाटते, मग आम्ही तुम्हाला त्याचा रिव्ह्यू पण देतो. आता दिसताना तर अशी चांगली दिसते.
हम्म.
आता कपडा वगैरे बघू कसा आहे आपण तिचा. बघा तर कशी आहे साडी. पदर बघा बरं कसा आहे, त्यांनी दाखवला तसा हा आहे का.
हा बघा, हा साडीचा पदर आहे.
अच्छा, हा साडीचा पदर आहे. आणि साडी पूर्ण भरलेली आहे का?
हम्म. हो ठीक आहे.
पूर्ण भरलेली आहे का?
हम्म.
आतल्या बाजूने कसं आहे आणि कपड्याला?
आतल्या बाजूने हे बघा अशी डिझ असं आहे.
अच्छा, ओके, आतमध्ये असं आलेलं आहे का?
हम्म, हम्म, हम्म.
हम्म. तर चला आपण बघू कशी आहे साडी.
हम्म. साडीचा कलर तर सुंदरच आहे.
हां, कलर तर छानच दिसतोय.
हम्म, छानच दिसतोय. हम्म, आहे साडी पण चांगलीच आहे.
बघू आता. हां
आणि ब्लाऊज पीस पण बघितला का, भरपूर मोठा आहे.
हां, मोठा आहे.
हम्म.
मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन आहे.
मोरपंखी कलरचं कॉम्बिनेशन आहे.
हां, तर छान दिसते. चला बघू आता. तर ही बघा, ही साडी वेअर केलेली आहे.
हम्म.
सुंदर अशी साडी आहे. फॅब्रिक पण छान आहे, कलर कॉन्ट्रास्ट पण छान आहे, पदर पण सुंदर आहे. छान दिसते साडी. तुम्हाला मागवायची असेल तर तुम्ही मागवू शकतात. सुंदर आहे, मस्त आहे, छान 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 छान.